काम या महोत्सवामार्फत केले जाते आदरणीय श्रीमंत छत्रपती चौदमयंती राजे भोसले तसेच आजच्या कार्यक्रमात <पार्थागा>

उत्तम सुस्वागतम नक्षत्र महोत्सव दोन हजार पंचवीस आपल्या सर्वांचं सर्च स्वागत करत आहे आताच या ठिकाणी नक्षत्राच्या अध्यक्षा श्रीमंत छत्रपती सौ दमयंतीराजे भोसले त्याचबरोबर आपण ज्या उद्योजिका म्हणून ज्यांना मान दिलेला आहे त्या त्याही या ठिकाणी उपस्थित राहिल्या आणि त्याचबरोबर तुमचे मी धन्यवाद मानते नक्षत्र महोत्सव हा दोन हजार सहा पासून चालू झाला नक्षत्र सातारा या संकल्पनेतून श्रीमंत छत्रपती सौदा दमयंतीराजे भोसले यांच्या संकल्पनेतून देशेतून आणि श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली हे नक्षत्र चालू झालं नक्षत्र हे रोपट होतं आणि त्याचं वटवृक्ष तुमच्या सर्वांच्या सहकार्यानं आज झालंय त्यामुळं आम्ही तुम्हा सर्वांना कधीही विसरू शकणार नाही राणी साहेबांनी ज्या ज्या कल्पना मांडल्या त्या त्या कल्पना आम्ही सगळ्या नक्षत्राच्या सदस्या त्या सातत्यानं काम करत राहिलो त्यांचा आदेश म्हणा त्यांचं प्रेम म्हणा हे सातारांवर जास्त आहे त्यामुळं त्यांनी विविध कल्पनेतून महिलांचे बचत गटांना प्राधान्य देणं महिलांसाठी वेगवेगळे उपक्रम उपक्रम राबवणं दुष्काळ पडला तर तिथे पाण्याच्या टाक्यांपासून देणं आम्ही आता करोनासारखं होतं तर अन्नधान्य वाटप करणं अशा विविध उपक्रमातून नक्षत्र सातत्यानं सर्वजणांना साथ देत आलंय त्यामुळंच आज बरबरून प्रतिसाद नक्षत्राला मिळतो खऱ्या या नक्षत्राची संकल्पनाच अशी आहे जिथं कमी तिथं आम्ही ही संकल्पना आहे का तर जेव्हा जेव्हा एखादी गोष्ट कमी पडते किंवा काही मार्गदर्शनाची गरज असते तेव्हा तेव्हा राणी साहेबांनी सतत नक्षत्राच्या माध्यमातून काही ना काही लोकांना दिलेलं आहे आधी सुशीर झालाय मी वेळ घेत नाही पण आज आवर्जून मी सांगते की आज जे मान्यवर आपल्याला मिळालेले आहेत तर राणी साहेबांची कायम संकल्पना असायची की आपण राजकारणातली माणसं बोलवतो कधी सिने स्टार बोलवतो नक्षत्रला पण नक्षत्र ज्यांच्या मुळे उभं आहे त्यांना पण तर आपण मुलाची साथ दिली पाहिजे आम्हाला आजही आठवत आहे आम्ही जेव्हा तालीम संघावर नक्षत्र चालू होत करत होतो तेव्हा एक अपंग जे व्यक्तींनी एक आयुर्वेदिक स्टॉल लावला होता कुंभार होते मी विसरणार नाही त्यांच्या हस्ते राणीसाहेबांनी पहिला उद्घाटन घेतलं आज तर खऱ्या अर्थानं चारुलता चारुलता चंद्रकांत कुलकर्णी यांनी चैतन्य केटर्स आणि फूड प्रोडक्ट हा महिला बचत गटातून व्यवसाय चालू केला आणि अनेक व्यवसायाच्या माध्यमातून महिला बचत गटांना मार्गदर्शन केल्या अशी ही आजची उद्घाटन व्यक्ती व्यक्ती लाभली आर्यंत फ्रूट प्रोडक्ट्स ज्यांचे ठाकरे सगळ्या सातारकरांना प्रसिद्ध आहेत अशा आपल्या सौ सुनीता लक्ष्मीक लोणावत याही इथं उद्घाटनासाठी लाभल्या आणि त्यांनी सुद्धा आज सातकार सातारकरांना आणि आम्ही काय वेगळं करून दाखवतो आणि महिला म्हणून न डकबता विविध उद्योजिकांना साथ देऊन महिला गोळा करून त्यांनी खाकऱ्याचा व्यवसाय चालू करा श्रीमती सौ शालिनीताई फल्ले यांनी प्रेरणा हर्बल कॉस्मेटिक याच्या माध्यमातून कराडमध्ये जरी असल्या तरी त्या नक्षत्राला नेहमी सहभागी राहायच्या स्टॉल असायचा आणि आज मोठ्या प्रमाणात त्यांनी ही व्यवस्था केलेली आहे कॉस्मेटिकचा चांगला प्रोडक्ट त्यांनी सातारकरांनाच काय पण सगळ्या महाराष्ट्राला त्यांनी प्रोडक्ट दिले आहे हे सांगताना आनंद वाटतोय काय तर आम्ही काय जे करतोय ते आम्हाला समाधान ह्या लोक ह्या महिला मोठ्या उद्योजिका होत आहेत याचा आनंद आम्हाला सगळ्यांना जास्त आहे या कार्यक्रमात छोटासा सत्कार सातारची कन्या आणि आमचे सहकारी जयप्रकाश इंगे यांची कन्या जिला ह्याच्यामधून योगामधून डॉक्टरेट पदवी मिळाली आणि तिनं बारा वेगवेगळे योगाचे आसन करून विश्व विक्रम प्रस्थापित केला तिचाही छोटासा आपण नक्षत्र तर्फे सत्कार करणार आहे हे सांगताना एवढंच सांगते की खूप काही वेळ घेत नाही नक्षत्र नेहमी तुमच्या सर्वांसाठी उप आहे आणि स्टॉल धारकांना सुद्धा मी विनंती करते तुम्ही नक्षत्राला इतकी वर्ष स्टॉल लावता वे वेगवेगळ्या पद्धतीनं वेगवेगळे प्रॉडक्ट तुम्ही आणता म्हणून सातारकरांना नक्षत्राला भेट द्यायला आवडतं आणि आवर्जून अजून सांगते की तुम्ही छान छान गोष्टी या सातारकरांना द्यायला आणा अजून सातारकर तुम्हाला या निमित्तानं भरभरून प्रतिसाद देतील एवढंच सांगते आणि राणी साहेब श्रीमंत छत्रपती चौदा राजे भोसले या सातत्यानं आपल्या सर्वांच्या पाठीशी आहेत आणि पुढेही राहणार एवढं सांगून सांगते जय हिंद जय जेह महाराष्ट्र पण आता कधीतरी मग पुढच्या पिढीला हा वारसा मी देण्याचा प्रयत्न करीत आज जो नक्षत्र संयोजकांनी आणि राणी साहेबांनी माझा जो इथे उद्योजिका म्हणून पुस्तक पुरस्कार देऊन केला त्याबद्दल मी नक्षत्र संयोजकांचे आणि राणीसाहेबांचे खूप खूप आभारी आहे धन्यवाद शेवटी जाता जाता एकच सांगेन दिव्या दिव्या अक्षर दे नवे नवे शब्द दे उजेडाच्या भावार्थाला आयुष्याचे गाणे दे नक्षत्राच्या सर्व स्टॉलधारकांना खूप खूप शुभेच्छा धन्यवाद धन्यवाद मॅडम मॅडम मॅडमचा मी आदरणीय राणी साहेबांना विनंती करते की त्यांनी सौ सुनीता लुनावत मॅडमचा पुष्पगुच्छ व सन्मान चिन्ह देऊन सत्कार करावा म्हणजे सुरुवातीला तुम्ही दहा दोन दन हजार सहा पासून वेगवेगळे पदार्थ म्हणजे चॉकलेट शेक वगैरे किंवा टॉमॅटो सूप वगैरे ठेवत होते पण दोन हजार दहामध्ये आम्ही खाकऱ्याचा व्यवसाय सुरू केला खाकऱ्याचा व्यवसाय सुरू करण्यासाठी पहिला प्रथम माझ्या सासूबाईंनी आणि नंतर माझ्या पती व मुलांनी खूप म्हणजे मला आग्रह केला की के, आपण ठाकरेचा व्यवसाय सुरू करू तर त्याची भरपूर मागणी आहे दोन हजार सहापासूनच मी नक्षत्रमध्ये आले पण दोन हजार अकरामध्ये आम्ही स्वतःचा कारखाना खाकऱ्याचा सुरू केला कुठलाही पदार्थ सुरुवातीला आपण तयार करतो पण त्याची टेस्ट लोकांपर्यंत पोहोचवण्याचा मार्ग हा नक्षत्रमधूनच मला मिळाला आणि आतापर्यंत इतका प्रचंड प्रतिसाद बघून दरवर्षी मला इतका अनुभव आहे की म्हणजे दरवर्षी माझा व्यवसाय वाढत गेला आता जवळजवळ महाराष्ट्रात सात आठ ठिकाणी माझे खात्रे म्हणजे आम्ही पोचवतो आणि आता माझ्याकडे जवळजवळ पंधरा लेडीज आणि जे दोन तीन असे जेंट्स कामगार आहेत म्हणजे आत्तापर्यंत मी नक्षत्रच्या सहाय्याने भरपूर प्रगती केलेली आहे त्यामुळे नक्षत्र महोत्सवाचे मी ऋणी आहे जय हिंद जय महाराष्ट्र त्यांनी आपला उद्योग सुरू केला आहे अनेक अडचणींवर मात करून त्यांनी स्वतःची कंपनी सुरू केली आहे माननीय सौ शालिनी पलेताई कॅनडा बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड मध्ये झालेली आहे वर्ल्ड रेकॉर्ड चे प्रमाणपत्र आणि गोल्ड मेडल जान्हवी यांना प्राप्त झाले आहे या बुक मध्ये वर्ल्ड रेकॉर्ड मध्ये एकाच वेळी बारा बारा विश्वविक्रम प्रस्थापित करणाऱ्या सातारा येथील जान्हवी हिळे या पहिल्या युवती आहे अशा या सातारच्या कन्याचे या ठिकाणी माननीय सौ की त्यांनी स्वागत करा धन्यवाद राणी साहेब यानंतर मी माननीय डॉक्टर जान्हवी इंगळे यांना विनंती करते की त्यांनी आपले मनोगत व्यक्त करावे नमस्ते आपल्या सर्वांना सर्वात प्रथम आधी राणी साहेब श्रीमंत छत्रपती बनवले त्याचबरोबर आपले खासदार साहेब श्रीमंत छत्रपती उदेंदराजे भोसले आणि मा साहेब श्रीमंत छत्रपती कल्पना राजे भोसले या सर्वांचे मला लहानपणापासून आशीर्वाद सोबतच आहेतच आणि आज खूप छान वाटतंय की मी सातारा जिल्ह्यामधून पहिली योगा वर्ल्ड रेकॉर्ड होल्डर आहे खूप खडतर असा प्रवास होता माझा की सर्वसामान्य कुटुंबातून येऊन हा मी प्रवास सुरू केला जान्विक योगशाला माझी योगशाला आहे आणि मला खूप छान वाटते की पहिला जावेळेस माझा वर्ल्ड रेकॉर्ड केला पाच तास एक मिनिट सतरा सेकंद सुप्तबद्ध कोणासन आणि त्यावेळेस पण महाराज साहेबांनी माझं कौतुक केलं होतं त्यानंतर दुसरा विश्वविक्रम आठ तास तेरा मिनिट एकवीस सेकंद सुप्तबद्ध कोणासन त्या आ, सिद्धासन आणि सुप्तबद्ध कोणासन हे दोन वर्ल्ड रेकॉर्ड झाल्यानंतर तिसरा एक तास एकोणीस मिनटं चौतीस सेकंदामध्ये दहा हजार इथली क्रिया केली आणि नुकताच अमेझिंग ऑलिम्पिया कॅनडा बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड ह्या रेकॉर्डमध्ये मी एकाच वेळी बारा वेगवेगळ्या आसनांमध्ये स्थिर राहून हा माझा बारा विश्वविक्रमांचा जो आहे तो नवीन विश्वविक्रम जो आहे तो केलेला आहे आणि मला सांगायला आनंद होतोय की साताऱ्या आपल्या साताऱ्या जिल्ह्यातून महाराष्ट्रातून आणि या भारतातून अमेझिंग ऑलिम्पिया कॅनडा बुक ऑफ रेकॉर्डचं जगातलं नंबर एकचं बुक आहे आणि त्यामध्ये मी हे वर्ल्ड रेकॉर्ड करू शकले त्यामुळे खूप छान वाटते आणि आज मला राणी साहेबांनी त्याचबरोबर माझे अध्यक्ष स्मिता ताई त्याचबरोबर सुजाता ताई आणि ही असतात ज्यांनी मला एक घरचा सन्मान असल्यासारखं माझं कौतुक केलं त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभारी आहे थँक्यू सो मच स्टेजवर बसलेले मान्यवर आणि समोर बसलेले मान्यवर सर्वांना नमस्कार अ मैं ऐसा एक कहावत है ना कि गुरु बिना ज्ञान नहीं तो ऐसे जैसे अभी मैं कुंभ जाके आई कुंभ मध्य माला अस वाटत होता है कि सबको लगता है ना कि गुरु मिलेगा तो कितना अच्छा होगा लगता है कि नहीं कि कितना अपना जो स्पिरिचुअल जर्नी होती है जो अपना वो देखने के लिए वैसे स्कूल में अपने को हमेशा अपने शिक्षक अपने गुरु होते हैं तो वो एक अलग फेज़ होता है फिर लाइफ में आगे बढ़ने के लिए एक आध्यात्मिक उसमें आगे बढ़ने के लिए अपन गुरु ढूंढते हैं लेकिन अपने लाइफ में आगे बढ़ने के लिए गुरु ढूंढते हैं और अपने को मालूम है कि अपने आँखों के नाक के नीचे इतने सारे गुरु बैठे हैं अपने को सिखाने के लिए पर जो अपने सामने होते हैं अपने बाजू में होते हैं उनको अपन ज़्यादा नहीं मान देते लेकिन अपन दूर दूर ढूंढते दूर हैं लेकिन अपनी आँखों की खाली अगर अपने अपन अपने माँ को देखें या अपने आसपास पड़ोसियों को देखें अपने खुद के घर में जो अपने लिए काम कर रहे हैं उनको देखें कैसे दिन रात एक करके काम कर रहे हैं और वैसे ही नक्षत्र में हमने देखा है सालों साल कि कैसे शुरुआत करी थी और कहाँ से कहाँ लोग पहुँचे हैं सिर्फ अपने पैशन डेडिकेशन हार्डवर्क से तो गुरु तो हर जगह दिख रहे हैं तो कुंभ में जाके भी मुझे ऐसे लगा कि गुरु यहीं पे आसपास इतने ज़्यादा हैं नहीं तो अपन गुरु उधर उधर देखते हैं कि टिपिकल जो गुरु दिखते हैं ना कि टिपिकल गुरु कि ये ऐसे गुरु ऐसे दिखने चाहिए भगवे कपड़े पहनने चाहिए ऐसा होना चाहिए गुरु लेकिन अपने आस पास हर जगह अपने को गुरु दिखाई देते हैं और उसके लिए मुझे लगता है कि अपने को सिर्फ अपना देखने का नज़रिया बदलना पड़ता है और नक्षत्र मेरे लिए एक बहुत बड़ा गुरु रहा है ये ऐसा एक, एक लर्निंग सेंटर रहा है ऐसे लोग मिले हैं ऐसे जिनके वजह से मतलब उनका देख के मैं बहुत कुछ सीख रही हूँ ऐसे नहीं कि मुझे मैंने कुछ किया है मुझे लगता है इसका लाभ सबसे ज़्यादा मुझे मिला है जो दुआएं हैं आशीर्वाद है और जो सीखने को मिला है नक्षत्र से और जो साथ में मेरे साथ में जो सब काम किए हैं मेरे साथ में नहीं मैंने इनके साथ किया है इससे कि ज़्यादा काम इन्होंने ही किया है और इतना काम किया है इतने प्यार से लगन से इतने सालों से कि मेरे गुरु यहाँ पे भी इतने सारे बैठे हैं तो मुझे ऐसे लगता है कि आसपास में हम सोच समझ के कि अगले नक्षत्र में या नक्षत्र के अगले आ, मतलब की भाग में मैं क्या करना चाहती हूँ ये मेरा सोच अभी निर्माण हो रहा है कि नक्षत्र आगे जाके क्या करना चाहता है और आ, कुछ मेरे मन में भी सोच है मैं चाहती हूँ कि आप सबके से कि आप सब गुरु हो मेरे तो आप सबके मन में क्या है वो बताइए मुझे आगे एक बढ़ावा दीजिए एक कि क्या कर, और क्या कर सकते हैं आप सबके लिए जैसे कि मैं अपने आप सोच के बोल सकती हूँ अच्छा ये करना चाहिए ये करना चाहिए लेकिन लोगों से जो आएगा मुझे लगता है वो ज़्यादा महत्व रहेगा और आ, मैं आप सबका एक मीटिंग रखेंगे जैसे पहले रखते थे कि आइडियाज़ लेने के कि आगे और क्या अपन कर सकते हैं लोगों के अच्छे के लिए महिलाओं के आर्थिक स्थिति के लिए हमने बहुत काम किया है और करना भी चाहते हैं इससे कि क्या होता है जब आर्थिक स्थिति महिलाओं के हाथ में होती है तो पूरे पर परिवार का अच्छा होता है तो वो तो बहुत जरूरी है वो बेस लेवल है कि महिलाओं के हाथ में पैसा होना चाहिए और उनके अंदर कंट्रोल होना चाहिए और ये ज़रूरी है जैसे कि वो इधर उधर नहीं खर्च करते वो सही जगह पे जाता है पैसा तो वो तो एक है ही भाग जिसके ऊपर हमेशा नक्षत्र ने काम किया है और करते आएंगे और दूसरी बात मार्गदर्शन तुमने बोला तुम्हें एक तो चीज़ ऐसी जो मुझे लगा मेरे बारे में कि अपन कुछ अच्छा करने जाते हैं तो टोकने को बहुत लोग होते हैं पर जब अपना अच्छा हो जाता है तब बोलते हैं हाँ देखो कितना अच्छा किया लेकिन बीच में वो जो पीढ़ी होती है कि बहुत ऊपर पहुँचे और शुरुआत करी उसके बीच में अगर किसी ने आपको कभी कुछ ऐसे आ, कमी किया या आपके कुछ बोला जिसकी वजह से आपका दिल दुखा आप उसको दिल में ना लें और उसको एक प्रेरणा लेके और आगे बढ़ने का सोचें इसलिए कि ऐसे कोई अच्छा बोलता है तो अपन भूल जाते अरे आप कितने अच्छे लग रहे थे आप कितना अच्छा बोल रहे थे आप अपन हाँ हाँ करके भूल जाते पर कोई बुरा बोलता है तो अपने को याद रहता है कि नहीं हाँ इंसल्ट हमेशा याद रहती है अच्छा ऐसे ही सुन के हाँ ठीक है आगे चले जाते तो वो इंसल्ट बुरा ना लेके अपन उससे क्या सीख सकते हैं और उससे एक्चुअली वो अपने मैं इसे कि जैसे मैं हिंदी में बात करती हूँ हाँ लोकला का वाट कि सतारा ची राणी है ना मराठी आल पाजे ना हाँ तो कमी निकालने को कोई भी निकालेगा कमी पर मुझे क्या लगता है और उदय राजे ने मुझे हमेशा साथ दिया है उन्होंने बोला नहीं नको तुम्हें तुम तुम मत बोलो हिंदी में बोलो जैसे कि तुम मन से बोलते हो ना तुम जो अपनी मातृभाषा होती है जो माँ से सीखी हुई भाषा वो मन से आती है और अगर रियाज करके आओ तो फिर अलग बात है जो मन से आप जो आपको मन से बोलना है आप मन से बोलो तो वैसे रोकने को टोकने को बहुत लोग मिलेंगे बोलेंगे अरे ये क्या इनको मराठी क्यों नहीं आती ये हिंदी में क्यों बोल रहे हैं तो वैसे आप सबके बीच में भी बहुत लोग ऐसे आए होंगे ना जो बोलते होंगे ये क्या कर रहे हैं ऐसे क्या औरतों को बाहर नहीं जाना चाहिए या कुछ भी ये तो वो अपने मन में ना लेके उससे और आगे बढ़ने का एक और इम्पिकस मिलना चाहिए कि हम और आगे बढ़ेंगे इससे तो वो लेके आप आगे बढ़िए हम हम आप सबके साथ हैं और इसी के लिए हम जीते हैं यही बोल के मैं रुकती हूँ धन्यवाद

ڏيتو <muchas> آهي